नेतृत्व करत आहेत.
प्रचंड गर्दी या मोर्चासाठी इथे जमली आहे.
मोर्चाला सुरुवात होत आहे.
शेतकऱ्यांना राज्य सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज हे अगदी तुटपुंज आहे. पशुधन असू देत, घराचं नुकसान असू देत किंवा मग खरडून गेलेली शेती, यासाठी जी मदत सरकारनं जाहीर केली आहे त्यातून शेतकरी उभा राहू शकणार नाही, यासाठीच या मोर्चाचं आयोजन ठाकरे सेनेनं केलंय.
शिवसेना पक्षप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याचा हंबरडा या विराट मोर्चाला सुरुवात होत आहे.
या हंबरडा मोर्चातून शेतकऱ्याचा हा हंबरडा, ही आर्त हाक केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणार असं संजय राऊतांनी म्हटलं.
पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे हे स्वतः पायी या मोर्चाचं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या समवेत माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, शिवसेनेचे नेते अरविंदजी सावंत साहेब, उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, शिवसेना नेते माननीय अंबादासजी दादा दानवे साहेब, सर्व खासदार, आमदार, संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, सर्व मराठवाड्याच्या जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी या सर्वांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो व या ठिकाणी मोर्चेला सुरुवात होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही पाहताय थेट छत्रपती संभाजीनगरमधले दृश्य आहेत, ज्या ठिकाणी ठाकरे सेना रस्त्यावरती उतरली आहे आणि या आंदोलनाचं नेतृत्व खुद्द शिवसेना प्रमुख जे आहेत उद्धव ठाकरे ते करतायत. महत्त्वाचे सगळे ठाकरे सेनेचे नेते दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय. खासदार संजय राऊत दिसतायत, उद्धव ठाकरे स्वतः आले, त्यांच्या मागे आमदार आदित्य ठाकरेही दिसतायत आणि अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरमधलेही महत्त्वाचे नेते चंद्रकांत खैरे असतील किंवा माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सगळे जण या ठिकाणी उतरलेत आणि आज हंबरडा मोर्चाला सुरुवात झालेली आहे. ठाकरेंचा हा हंबरडा मोर्चा थेट छत्रपती संभाजीनगरातून तुम्ही सामच्या स्क्रीनवरती पाहताय. नुकसानग्रस्तांसाठी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालाय आणि याचं आयोजक पद जे आहे ते सगळ्या छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे सेनेच्या नेत्यांनी घेतलेलं आहे. खरं तर ठाकरे सेनेचा हा हंबरडा मोर्चा आहे तो खास करून बळीराजासाठी, ज्या पद्धतीने अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे, सगळा मराठवाडा अगदी मातीमोल झालेला आहे, शेती गेलेली आहे, घरं गेलेली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेला आहे. अशा सगळ्या भागाचा उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वीच दौरा केला होता. स्वतः ते मराठवाड्याच्या भागात गेले होते, शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले होते, परिस्थिती त्यांनी जाणून घेतली आणि त्यानंतर आता ठाकरे सेनेतर्फे हंबरडा मोर्चा काढण्यात आलेला आहे. हंबरडा मोर्चा का? तर खरं तर सरकारनं पॅकेज नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलाय, मात्र ती जी मदत आहे ती तुटपुंजी आहे आणि ते म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा सगळा प्रकार असल्याचा आरोप ठाकरे सेनेतर्फे करण्यात येतोय आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी सरकारनं जास्तीत जास्त मदत या शेतकऱ्यांना करावी यासाठी या हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.